अध्यक्ष महोदय आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली, तोरणे लावली गेली आणि आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबाराजे आमचे सर्वात धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजेंना घडवलं. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहत असलं तर त्यांची गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली. आम्ही पाहिलेलं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. ज्यांच्याविषयी बोललं जातं, एक होते राजे शिवाजी. भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानीची व जिजामातांची. मुहूर्तमेढ ठेवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणूनच म्हणते बाळांनो, शिवबा राजांसारखं खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा आणि आई बाबांचं नाव मोठं करा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज बारा जानेवारी आहे. आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आज व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी जे काही दोन शब्द ऐक सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी अपेक्षा बाळ बाळगते. जिज जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून जिजाऊ जगातील वंदनीय माता झाल्या. जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून जिजाऊ जगातील वंदनीय माता झाल्या. त्यांनी शिवरायांवर संस्कार केले म्हणून शिवराय हे छत्रपती बनू शकले. त्यांनी शिवरायांवर संस्कार केले म्हणून शिवराय हे छत्रपती बनू शकले. म्हणून म्हणते, वीर जिचा मुलगा धन्य ती माई, वीर जिचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला आणि म्हणूनच मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाऊ यांचे योगदान महत्त्वाचे आहे. राजमाता जिजाऊंनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका आहे. आज बारा जानेवारी आहे. आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ हा एक थोर पराक्रमी व आदर्श माता होत्या. स्वराज्य ज्यांनी घडवी घडविले विविधा, स्वराज्य ज्यांनी घडविले विविधा, धन्य त्या स्वराज्य जननी, धन्य त्या स्वराज्य जननी. जिजाऊ राजमाता, जिजाऊ राजमाता. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी दिगंबर गावडे आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांची जयंती बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये मध्ये झाला. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस् नमस्कार. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीच लागते. म्हणूनच तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव दुखते. म्हणूनच तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव दुखते. अध्यक्ष महोदय आणि माझ्या बालमित्रांना सर्वांना नमस्कार. माझे नाव जान्हवी. मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे. स्वराज्य जननी राजमाता मायसाहेब यांच्या कार्याबद्दल माहीत नसले जगभरात एकही माणूस सापडणार नाही. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि स्वप्न बघितले नाही ते तर सत्यात उतर उतरवले. जगातील सर्वात आई म्हणजे जगातील सर्वात मोठा योद्धा असते. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, जिद्द, त्याग, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य आणि स- ह्या सर्व गुणांचा संयम म्हणजे जिजाऊ. या यांना लहानपणापासून अन्यायाची चीड असणाऱ्या जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. त्या काळी मुस्लिम सत्ता आणि मुस्लिम अनेक मुस्लिम सत्तांनी त्यावर लूट जनतेची लूट केली, जनतेला छळ केला. शिवरा जिजाबा जिजाऊंना हे सहन नव्हते होत. तेव्हा त्यांना वाटत होते यांना कोणी लढा दिल लढा देईन, झुंज देईन आणि तो दिवस उजळला. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी त्यांच्या पोटी शिवबा जन्माला आले. त्यांनी त्यांना झुंज दिली, लढा दिला आणि म्हणून तर जिजामातांचे नाव जगभरातील वाढले. म्हणून तर जिजामातेचं नाव जगातील वाढले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आयुष आज मी आपणास स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला.
नमस्कार, माझे नाव रुद्र. विवेकानंदाचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त. त्यांचा जन्म बारा जानेवारी कोलकाता मध्ये झाला. एके दिवशी ते नदीकाठी आले. त्यांना नदी पार करायची होती. तेव्हा एक साधू आले आणि ते पटापट नदीच्या दुसरी काठून पहिल्या काठावर आले. मग विवेकानंद म्हणाले, तुम्हाला किती दिवस दिवस लागले ही पोहण्याची विद्या प्राप्त करायला? ते म्हण ते साधू म्हणले की मला पाच वर्ष लागले. मग विवेकानंद म्हणाले म्हणाले वेळ फुकट जात नाही. मग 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 घोडीवाला आला आणि मग विवेकानंद आणि ते साधू नदीच्या दुसऱ्या काठी गेले. मग विवेकानंद म्हणाले, इतकेसे पैसे ला तुम्ही पाच वर्ष घातले, वेळ तर फुकटच जात नाही. मग एके दिवशी एक बाई विवेकानंदांना म्हणाली, तुम्ही माझ्या संगे लग लग्न करा, मग माझा पण पुत्र तुमच्यासारखाच हुशार होईल. मग विवेकानंद म्हणाले की मी मी तुमच्या संगे लग्न करीन, पण पुत्र हुशारच होईल हे कस काय? मग विवेकानंद म्हणाले की तुम्हीच मला पुत्र म्हणा, मी तुम्हाला माता म्हणतो. जय हिंद, जय भारत.
राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई हे हो होते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सायली आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. राजमाता जिजाऊ या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. राजमाता जिजाऊंनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये अखेरचा श्वास घेतला. मराठा साम्राज्याच्या इतिहासात त्या राजमाता राजमाता जिजाऊंचे योगदान महत्त्वाचे आहे.
मी जिजाऊ बोलते जिजाऊ, जाधवाची कन्या भोसलेची सून, जाधवाची कन्या भोसलेची सून. राजमाता बोलते मातीच्या कुशीतून, राजमाता बोलते मातीच्या कुशीतून. स्वराज्य घडवणारी आई आज तुमच्याशी बोलते, आज तुमच्याशी बोलते.
वाघाची आई बनायला काही जोगणीचेच लागते, वाघाची आई बनायला काही जोगणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. आज
आज शेकडो वर्षानंतरही मासाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठांवर आहे. जय जिजाऊ हे शब्द उच्चारताच प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येते. महाराष्ट्राच्या मातीत असा कोणीही नसेल की ज्यांना जिजाऊ माहिती नसेल. एवढे काय तर या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांवर, मातीच्या कणावर व महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनामध्ये जे नाव कोरले ते नाव म्हणजे स्वराज्याची जननी राजमाता जिजाऊ. म्हणून असे म्हणावे वाटते की झुकला तख्त दिल्लीचा आणि भगवा आसमानी फडकला, झुकला तख्त दिल्लीचा आणि भगवा आसमानी फडकला. तुमच्यामुळे जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. तुमच्यामुळे जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. जय जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया बाळासाहेब भासे. आज बारा आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचे भा यांची जयंती आहे. आपण सर्वांनी राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरा करायला साजरा करायला हवा.